चला नमस्कार लाडक्या बहिणो, गुड न्यूज आलेली आहे. तुमचा हप्ता तुमच्या खात्यात जमा झालेला आहे. लाडकी बहीण योजना पैशाचं वाटप तुमच्या खात्यात जमा झालेलं आहे पंधराशे रुपये. पंधरावा हप्ता सप्टेंबर महिन्याचा पंधराशे रुपये जमा झालेले आहेत. पंधराशे रुपये तुम्हाला आलेत का तुम्ही चेक करायचे. त्याच्यासोबत तुमची ई के वाय सी झाली नसेल तर ती सुद्धा करून घ्या. ई के वाय सी झाली असेल तरीही पैसे आलेले आहेत, ई के वाय सी झाले नसेल तरीही पैसे आलेले आहेत. काळजी करायची आवश्यकता नाही. आता राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा पैशाच्या संदर्भात काय सांगितलंय ट्विटरच्या माध्यमातून ती संपूर्ण माहिती पाहूया. ज्या कुठल्या महिलांना पैसे आले नसेल काळजी करू नका, आजपासून पैशाचं वितरण होणार आहे. म्हणजे आजच महिलांना पैसे येणार आहेत, राहिलेल्या महिलांना उद्या पैसे येतील. सुरुवात तुमची आजपासून झालेली आहे, त्यामुळे अनेक महिलांच्या खात्यात या पैशाचं वितरण होणार आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे ज्या लाडक्या बहिणी आहेत पैशाचं वाट बघतायत, ई के वाय सी झाली नसेल काळजी करू नका. सगळ्यांना हा व्हिडिओ शेअर करून द्या, चिंता तुमची मुक्त होऊन जाईल. कारण पैशाच्या संदर्भात स्वतः राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून सांगितलंय, सरसकट सगळ्या ज्या महिला आहेत ज्या पात्र असणार आहेत, तुमची ई के वाय सी झालेली असेल किंवा नसेल हरकत नाही, तरीही तुम्हाला पंधराशे रुपये वाटप आजपासून होणार आहे. ज्या महिलांना आले असतील चांगली गोष्ट आहे, ज्यांना नाही आले तर आज पैसे तुम्हाला खात्यामध्ये जमा होतील. आता कोणकोणत्या महिलांना सांगितलं बघा, महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी इथं माहिती दिलेली आहे संपूर्ण. ठीक आहे, आता ट्विटरच्या माध्यमातून त्यांनी स्वतः माहिती दिलेली आहे, त्याच्यामुळे आजपासून सरसकट सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे वितरण होऊ शकतात. लाडकी बहीण योजनेच्या पात्र शब्द त्यांनी केलेला आहे, पात्र महिला, पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबरचा जो हप्ता आहे, सन्मान निधी जो आहे त्याचं वितरण करण्याची प्रक्रिया आजपासून सुरुवात होणार आहे. काय आहे, आजपासून सुरुवात होणार आहे. साधारणतः एक दहा वाजल्याच्या नंतर, ठीक आहे, दहा वाजल्याच्या नंतर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होईल. ठीक आहे, साधारणतः एक साडेदहा पर्यंत सरसकट सगळ्या महिलांच्या खात्यात या पैशाचं वितरण होईल. ज्यांना आले नसतील तर आजपासून सुरुवात आहे, तुम्हाला पैसे येतील, रात्रीपर्यंत पैसे जमा होतील. आता याच्यामध्ये त्यांनी सहज सांगितलं ई के वाय सी झाली असेल काळजी नाहीये, तुमची जी काय वीस नोव्हेंबर तारीख ई के वाय सी तोपर्यंत तुम्ही ई के वाय सी कंप्लीट करा, पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. ज्यांनी ई के वाय सी झाली नसेल त्यांना सुद्धा पैसे येणार आहेत, काळजी करायची आवश्यकता नाही. लवकरच लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न जे काय तुमचं बँक अकाउंट आहे, जे बँक खाते जे आधारला तुमचं संलग्न आहे, अशाच खात्यामध्ये सन्मान निधी हा वितरित होणार आहे असं त्यांचं म्हटलंय. म्हणजे ज्यांचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे त्यांनाच हे पैसे मिळणार आहेत, कुणाचं नसेल तर चेक करून घ्या. आणि पैसे कधीपासून, तर आजपासून सगळ्या महिलांच्या खात्यात येणार आहे. सर्व पात्र सर्व पात्र महिलांना हे पैसे वितरित होणार आहेत. स्वतः आदिती तटकरे त्यांचं खातं आहे, ट्विटरच्या माध्यमातून त्यांनी ते स्पष्ट केलेलं आहे. ओके, बघा महाराष्ट्रातील माता भगिनींना अखंड विश्वासाची सुरू, बघा अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. पुढचं बघा काय म्हटलंय त्यांनी, ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू राहणार ठेवण्यासाठी, म्हणजे तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे वितरित दर महिन्याला येण्यासाठी ही योजना सुद्धा कंटिन्यू चालू राहण्यासाठी तुम्हाला सुद्धा काही करणं गरजेचं आहे. ते म्हणजे काय तर बघा, ही योजना अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी ही वेबसाईट आहे. ठीक आहे, एस टी टी पी हरकत नाही, एवढं जरी टाकलं तुम्ही Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्हाला जायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं, ई के वाय सी करायची आहे. ही सुविधा तिथं उपलब्ध आहे. ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. सध्याच्याला अनेक महिला आहेत, लाखो महिला ज्यांची ई के वाय सी नाही झाली तरी त्यांना पैसे आलेत, परंतु पुढचे जे काही हप्ते असणार आहेत, आता पंधरावा हप्ता जमा झाला, सोळावा सुद्धा विदाऊट ई के वाय सीचा जमा होईल, परंतु सतरावा हप्ता असेल, अठरावा असेल, पुढचे जे हप्ते तुम्हाला ई के वाय सी ज्यांनी केले आहे, ज्यांची झाली त्यांनाच मिळतील. त्याच्यामुळे ई के वाय सी या वेबसाईटला जाऊन तुम्हाला करणं बंधनकारक आहे. कुठंही तुम्हाला अंगठा द्यायची आवश्यकता नाही, फक्त ओ टी पी थ्रू तुमची ई के वाय सी होणार आहे. पुढील दोन महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी ही नम्र विनंती त्यांनी केलेली आहे. कारण नम्र विनंती यासाठीच म्हटलेलं आहे की यानंतर जी तुमची डेडलाईन दिलेली आहे, शेवटची तारीख नोव्हेंबरची किती, वीस नोव्हेंबर, या दिवशीपर्यंत तुम्ही जर ई के वाय सी केली नसेल तर लक्षात ठेवा पुढचे महिन्याचे हप्ते तुमच्या खात्यात येणार नाहीत आणि ज्यावेळेस सरकार तुम्हाला एकवीसशे रुपये देणार आहे ते सुद्धा तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्याच्यामुळे पुढील दोन महिन्याच्या आत पहा, पुढील दोन महिन्याच्या आत सर्व सर्व लाडक्या बहिणींनी ई के वाय सी प्रक्रिया करा पूर्ण करावी ही नम्र विनंती महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी केलेली आहे. आणि कशी करायची या संदर्भात सुद्धा तुम्हाला माहिती देणार आहे. कालच मी ई के वाय सी अनेक जणांची केलेली आहे, कशी केली, काय प्रक्रिया आहे, ओ टी पी आल्यानंतर पुन्हा काय करायचं, नाही आल्यावर कसं थांबायचं, हे सगळं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. तर लक्षात ठेवा, आज अनेक महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये वितरित होते. किती रुपये? पंधराशे. तर तुम्हाला वाटलं असेल तीन हजार रुपये नाही, तर पंधराशे रुपयेच तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता वितरित झालेला आहे. ज्या महिलांना जे तुमचं डीबीटी अकाउंट आहे बघा, डीबीटीचे खातं आहे, ह्याच खात्यामध्ये सर्व महिलांच्या पैसे गेले. आजपर्यंत ज्या प्रकारे तुम्हाला पैसे आले तसेच आलेले आहेत. आजपासून सप्टेंबर, आता समजा एक साडेदहा पर्यंत तुम्हाला पैशाचं वितरण होईल, साडेदहा हे इथून सुरुवात होईल तुमचे पैसे यायला. साडेदहाच्या नंतर एक रात्री सहा वाजेपर्यंत हे पैसे शक्यतो कधी कधी वेळेस तुम्हाला नऊ वाजे सुद्धा पैसे आलेले आहेत, तर सहा पर्यंत आपण लक्षात ठेवू, साडेदहा ते सहा पर्यंत महिलांना पैसे येतील. आता यामध्ये अशा काही महिला असू शकतात ज्यांना आज पैसे नाही आले, मग त्या महिला परत कमेंट करतील सर आम्हाला आज पैसे आले नाहीत. ताई साडेदहा ते सहा या वेळेमध्ये वेट करा, एवढ्या वेळेत तुम्हाला पैशाचं वितरण होईल. आणि जर सहा नंतरही पैसे आले नसेल तो उद्याचा दिवस आहे तुमच्याकडे. उद्या राहिलेल्या महिलांना उद्याच्याला पैसे जमा होतील. म्हणजे आजपर्यंत जर पाहिलं असेल तर लाडकी बहीण जेव्हा सुरू झाली तेव्हापासून साधारणतः तीन दिवसामध्ये, म्हणजे आजचा दिवस, उद्या आणि परवा असे तीन दिवसामध्ये पैशाचं वितरण झालेलं आहे. त्यामुळे ज्यांना आज पैसे मिळतील सहा वाजेपर्यंत, ज्यांना नाही मिळेल त्यांना उद्या मिळतील, ज्यांना नाही उद्या मिळेल त्यांना परवा मिळतील. मग काही महिला असतील त्यांची ई केवायसी पूर्ण नाही झालेली आहे तर त्या ताई आज कमेंट करतील, सर आमची ई केवायसी पूर्ण नाही झाली म्हणून आम्हाला हप्ता आला नाही का? ताई असं अजिबात नाही. स्वतः महिला बालकल्याण मंत्र्यांनी सांगितलं की दोन महिन्यात तुमची ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करा. तुमची ई केवायसी जरी झाली नसेल तरीही तुम्हाला हा जो हप्ता आहे सप्टेंबरचा तो तुमच्या खात्यात जमा होणार आहे. अतिशय साध्या आणि सोप्या भाषेमध्ये संपूर्ण तुम्हाला माहिती डिटेलमध्ये मी प्रत्येक वेळ देतोय. तर तुमचं काम आहे ताईंनो हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. अनेक महिला असतात ग्रामीण भागातल्या, त्यांना याविषयी डिटेलमध्ये कुठलीही माहिती मिळत नाहीये, त्यामुळे काळजी करू नका. नसेल ई केवायसी झाली तर करण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करा आणि शक्यतो सकाळी चार याच वेळेमध्ये करा. सकाळी चार वेळेस खूप महिलांची ई केवायसी मी करून दिलेली आहे, त्यामुळे सकाळी चार या वेळेत तुम्ही सुद्धा ई केवायसी करायचा प्रयत्न करा. लवकर होते, कमी लोक असतात त्या साईडवर भेट देणारे, दिवसभरामध्ये सरासरी सगळे लोक असतात, त्यामुळे ती साईड व्यवस्थित चालत नाही. सकाळी चारचा टाइम मस्ट आहे, त्यावेळेस तुम्ही ई केवायसी करा. साधारणतः तुम्हाला एक अर्धा घंटा अठ्ठावीस ते सत्तावीस मिनिट त्यावेळेस सुद्धा लागतील, पण होऊन जाते. ठीक आहे. हां, पैसे तुमच्या खात्यात जमा होतील, काळजी करायची आवश्यकता नाही. सगळ्या महिलांना आजपासून पैशाचं जे काही वितरण आहे ते होणार आहे. तुम्हाला जर पैसे आले असेल काळजी करू नका, सगळ्या महिलांना पैशाचं वितरण आजच होणार आहे. त्यामुळे चॅनलला नवीन आहेत, सबस्क्राईब नसेल केलं तर पहिलं चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. त्यासोबत आपला एक टेलिग्रामचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याची लिंक दिली, तो टेलिग्राम सुद्धा जॉईन करा, व्हॉट्सअप सुद्धा जॉईन करा, इंस्टाग्राम सुद्धा जॉईन करा, तिथं सगळ्यांच्या लिंक दिलेल्या आहेत. आणि तुम्ही जर ग्रॅज्युएशन झालं असेल, तुमचं बारावी झालं असेल, लाडकी बहीण असेल तर स्पर्धा परीक्षेचं आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे ते सुद्धा डाउनलोड करून घ्या. तिथं विविध टेस्ट सिरीज आपण सुरू केलेल्या आहेत, विविध कोर्सेस सुरू केलेले आहेत, ते सुद्धा डाउन. आणि जालना जिल्ह्याची पोलीस पाटील भरतीची एक्झाम बारा तारखेला आहे. तुम्ही जर जालना जिल्हा पोलीस पाटील भरतीचा फॉर्म भरला असेल, ठीक आहे, महिलामधून जागा असेल आणि तुम्ही फॉर्म भरला असेल तर ताईंनो त्याची आपली बॅच संपत आलेली आहे, तर ती सुद्धा जॉईन करून घ्या. ठीक आहे, थांबतो.